महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहुर-किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आमदार भीमराव केराम यांचा विजय निश्चित होताच माहूर शहरात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून फटाक्यांचा आतिषबाजी करण्यात आली. 20 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत किनवट माहूर या मतदारसंघात एकूण 17 उमेदवार रिंगणात उतरले होते. 23 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतमोजणीत महायुतीचे उमेदवार आमदार भीमराव केराम यांनी चुरशीच्या लढतीत महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार प्रदीप नाईक यांना धूळ चारली. आमदार केराम यांच्या विजयानंतर भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व विकासप्रेमींनी शहराचा प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष शोभा महामुणे, नगरसेवक सागर महामुणे, अनिल वाघमारे, माजी सभापती वसंत कपाटे, विजय आमले, नंदकुमार जोशी, शहराध्यक्ष पुरुषोत्तम लांडगे, सुरेश गिरे, राजू दराडे, विनोद सूर्यवंशी, रुपेश दीक्षित, नारायण सुणे, बाळू शिंदे, दिगंबर जोशी, कृष्णा बेलखोंडे, अपिल बेलखोंडे, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष सुजाता कांबळे, शहराध्यक्ष स्वाती आडे, निर्मला जोशी, पद्मा गिरे, उर्मिला बनसोडे, राधा उपलेंचवार, अर्चना दराडे, कुमरेताई, संजय बनसोडे, निळकंठ मस्के, विजय आराध्ये, राहुल आराध्ये यांच्यासह शेकडोंची उपस्थिती होती. माहूर शहरातील चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी झाल्याने दिवाळीची आठवण ताजी झाली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.